मालीला सांग नंतर. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या यूट्यूब फॅमिली. या सगळ्यांनी लाईव्हला.
हा मम्मी.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. या लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला आपल्या. आपला लाईव्ह चालू झालेला आहे. स्वागत अर्चना चॅनलमध्ये. या सगळ्यांनी लाईव्हला. चला लवकर लवकर या. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, यूट्यूब फॅमिली. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर.
चिकू आता किती महिन्याचा झाला?
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असताना तर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, यूट्यूब फॅमिली.
एक वर्ष झाल्यावर चालतंय.
जेवण झालं का सगळ्यांचं? चहा पाणी जेवण.
म्हणजे बोलतंय.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, यूट्यूब फॅमिली. लवकर लवकर लाईव्हला या, लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा.
चालता पण येतंय, चालता येतंय हळूहळू. पाऊल ते तर ते करत नाही. फक्त उभा.
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, यूट्यूब फॅमिली.
कातिल मार ही डालेंगे.
हाय सर्वांना, कसे तुम्ही सर्वजण?
हाय, आमची काकी बाहेर गेलती. खूप छान दिसत आहे आमची काकी.
हाय सर्वांना, हॅलो, कसे तुम्ही सर्वजण?
आमच्या काकीला, आमच्या काकीला. आमच्या काकीला सपोर्ट करा.
चला लवकर लवकर लाईव्हला या सगळ्यांनी. लाईव्ह चालू झालाय आपला. चॅनलला नवीन असताना तर सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या.
थांबा ना, एक द्या जरा. आमच्या काकीला सपोर्ट करा, सपोर्ट, सपोर्ट.
हां, चला आता शूटिंग संपली तुझी. हाय सर्वांना, कसे तुम्ही सगळेजण? स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हॅलो जी, हॅलो हॅलो, स्वागत है आपका मेरे लाईव्ह में. हाय हाय सर्वांना. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. हाय दादा, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, यूट्यूब फॅमिली. लाईव्हला सगळ्यांनी मराठी हिंदीमध्ये कमेंट करायचे आहेत.
हॅलो हॅलो, हाय सर्वांना, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
काकी, हे बघा.
लाईक करा, लाईक.
एवढी एवढी होती आता बघा.
लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
बडी काकी
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हॅलो हॅलो, हाय सर्वांना. लाईक डन करा लाईव्हला.
हवाय तिथे एवढं.
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा. हाय, हॅलो, हाय दादा, स्वागत आहे लाईव्हला.
चल बाय.
लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा. बरेचसे जण लाईव्हला जॉईंट आहेत. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा.
चल ना खायला.
हाय हाय सर्वांना, हॅलो, कसे तुम्ही सर्वजण?
काय येत मग? मी जाऊ का जवळ? मला लय कंटाळा येतोय बसून बसून.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
बाय काकी.
लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नेट लाव ना मॉर्निंग. नेट लावलेलंच आहे.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूबला अपडेट आलाय.
भूमीने फोटो.
हॅलो हॅलो, हाय सर्वांना.
इकडे पाय. भूमीने अपलोड केलाय.